Audio Jungle. Audio Jungle.
आणि आपले मक्कू जमादार तालुका अध्यक्षांनी सर्वांनी बैठक झाल्यानंतर या बैठकीने मलाही विचारले, मी बी इच्छुक होतो खाली पंचायत समितीला.
नाही हो, काल मी मंगळवेढ्यात होती. नाही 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 नाही.
ताई म्हणाल्या ठीक आहे चव्हाण साहेब, तुम्ही बी इच्छुक आहात आणि आनंद म्हेत्रे इच्छुक आहेत, आपण काय करायचं?
ओके. हो हो हो. आता प्रचार मत हाताला मतदान. सुलेमान उभा आहे. हम्म.
मग मी म्हणलो ताई पूर्ण अधिकार तुम्हाला आणि आधीच दिलेला तुम्हाला अधिकार, तुम्ही जे निर्णय घ्याल ते आम्हाला मान्य आहे.
ठीक आहे.
असं ताईंना रात्री फोनवर बोललो. मग ताई म्हणाली ठीक आहे, मी आनंद म्हेत्रेला या ठिकाणी खाली उमेदवारी द्यायची आहे, तुमचं काय म्हणणं आहे?
कार्यक्रम होता नाही, मी जेवणाचा कार्यक्रम. पसर.
तर ताई ठीक आहे म्हणलं, तुम्ही द्या उमेदवारी आनंदला, मग तुम्ही काय करणार? ताई तुमचा आदेश मी पाळणार, बाकीचं काय करणार नाही, पक्षाचा आणि ताईचा आदेश मी पाळणार.
नाही नाही, पक्षाचा
ताई म्हणली की तुम्ही थांबा, आनंद म्हेत्रेला राहू द्या, राहू द्या, माझं काय नाही, मी मी आज नाही चाळीस वर्षापासून शिंदे साहेबाचा कार्यकर्ता आहे. मी कोणी कुठेही गेलं तरी मी काँग्रेस सोडून गेलो नाही. मी एक बंजारा समाजाचा, सोलापूर जिल्ह्याचा बंजारा समाजाचा अध्यक्ष म्हणून काम करतो आणि शिंदे साहेबाच्या तीन इलेक्शन आणि उज्ज्वलाताई आईचं एक इलेक्शन आणि हा ताईचं चार इलेक्शन माझ्या हातनं झाले. आणि मी सोलापूर जिल्ह्याच्या सर्व बंजारा समाजाच्या तांडे वाड्या वस्त्यांना सर्व सांगून करून मी आपलं शिंदे परिवारानं मतदान करायला हवं. आणि यावेळेला जर आनंद म्हेत्रेला देत असेल तर द्या, माझं काय येणार नाही, मी बरोबर राहणार. आनंद म्हेत्रे आणि आपलं ते अल्ला हे नाही मोहम्मद शेख यांची पत्नी यांच्यासाठी मी प्रयत्न करणार. माझं जे समाज आहे माझ्या समाजाने सांगणार. माझा समाज काल तेरा महिचे ह्याचे म्हणत होते तुम्हाला उमेदवारी मिळा मिळा मिळेल असं आम्हाला आशा होती. ठीक आहे, राजकारणामध्ये घडत असते. आज जरी मला जरी नाही मिळाली तरी आनंद म्हेत्रेला ते माझीच उमेदवारी असं समजून आपण सर्व काम करायचं आहे. म्हणून या ठिकाणी आम्ही निर्णय घेतले. ताईंनी जे निर्णय घेतले ते आम्हाला मान्य आहे. आणि ताई या ठिकाणी मंद्रुप गावात आम्ही दोन्ही उमेदवाराचं आम्ही प्रचार करून या उमेदवारांना निवडून आणू असं मी या ठिकाणी गवी देतो.
एकच तसा. हॅलो.
आणि शिंदे साहेबाचं आणि ताईचं आपण मंद्रुपकरांनी मतदारांनी इज्जत ठेवावं, इज्जत राखावं आणि त्यांना मतदान भरघोस हाताने मतदान करून निवडून द्यावं, एवढंच माझं या ठिकाणी माझं ह्याच्यामध्ये सांगतो.
But I take it it is different from the आणि can I do GPay? Send me the number.
जय हिंद, जय महाराष्ट्र.